सरांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख मंगलमय वडाच्या झाडाच्या इतक्या शुभेच्छा. एखादा वाढदिवस म्हणजे आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने असतो, पण त्यांनी आज या वाढदिवसाला एक सामाजिक अटॅचमेंट देऊन आमच्यासारख्या व्यक्तिमत्वाला या ठिकाणी बोलवलं, योग्य असा मान सन्मान केला. आदरणीय आमचे सन्मित्र, आमचे सकाळचे स्नेही चाटे सरांचं आणि मंगेश सरांचं, त्यांच्या मित्रमंडळाचं पहिल्यांदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. चाटे सरांनी बोलताना आमच्याबद्दल, आमच्या टीमबद्दल, ग्रीन लातूर वृक्ष टीम जी लातूर शहरामध्ये प्रत्येक शब्दाला महत्त्व द्या. मी तुमचं फक्त 7-8 मिनिटं वेळ घेईल. आमचं ग्रीन लातूर वृक्ष टीम फाउंडेशन मागील 2298 दिवस, उद्या 99वा दिवस, परवा दिवशी 2300 दिवस, एकही दिवस, कोणतीही एकही दिवस सुट्टी न घेता अखंड अविरत सातत्यानं दररोज नित्य नियमानं चीजलेस पद्धतीनं सकाळी 5:30 ते 9 वाजेपर्यंत 3.5-4 तास आम्ही लातूर शहर स्वच्छ, सुंदर, हरित, सुशोभित, आरोग्यदायी, प्रदूषण मुक्त, प्लास्टिक मुक्त आणि पाणीदार करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मागील 2298 दिवसात जर तुम्हाला आमची एखाद्या दिवसाची सुट्टी सापडली तर इथेच कुठेतरी आम्हाला फाशी तुम्ही देऊ शकता, इतकं आमचं कमिटमेंट आहे. हे टीम जे आहे या टीमला कुणीही अध्यक्ष नाही, कुणी सेक्रेटरी नाही, कुठलीही काही याच्यामध्ये नाही. आम्ही सगळेजण, सगळे लातूरकर, तुम्ही उद्या सकाळी या, आमच्यासोबत जॉईन व्हा आणि तुम्ही त्या टीमचे, तुम्ही त्या सदस्य, तुम्ही त्याचे होऊन जाता. तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतो, चाटे सरांनी पहिल्यांदा बोलता बोलता सांगितलं की माझ्या डोक्यावर केस कमी असतील पण त्याच्यापेक्षा जास्त झाडं त्यांनी लावलेली आहेत आणि ते त्यांचं सत्य आहे. जवळपास 2.75 लाख लहान मोठी मध्यम झाडं, वेली, फुलझाडं, फळझाडं आम्ही सबंध लातूर शहरामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये लावलेली आहेत. शाळा, कॉलेज, महाविद्यालय, कब्रस्तान, मंदिर, मस्जिद, स्मशानभूमी, रेल्वे स्टेशन, बस स्टेशन, न्यायालय, पोलीस स्टेशन, सरकारी दवाखाना, मेडिकल कॉलेज, रस्त्याच्या दुतर्फा, रस्त्याच्या डिव्हायडरमध्ये जिथे जागा भेटेल तिथे आपण झाडं लावतो. आणि आमचं यश आता कशामध्ये आहे? आज लातूर शहरामध्ये झाडं लावण्यासाठी जागा शिल्लक नाही. जर तुम्हाला आठवत असेल 2016चं लातूर शहर तुम्ही पहा, आठवत असेल तर विचार करा, काही नव्हतं आपल्या 2016च्या लातूर शहरामध्ये. सगळीकडे रखरखाट होता, वृक्षता होती, ओसाड होती, कोणत्याही डिव्हायडरमध्ये किंवा रस्त्याच्या दुतर्फा झाडं नव्हती. पण आपल्या शहराचे सन्माननीय आमदार अमित भैयांनी ही चळवळ चालू केली, आम्हाला त्यांनी प्रचंड असं पाठबळ दिलं आणि त्याच्या जीवावरती आम्ही हे आजपर्यंतचा प्रवास आम्ही तो करत आहोत. आपणही या, आपणही झाडे लावा, आपणही झाडे जगवा. आपणही या, आपणही झाडे लावा, आपण झाडे जगवा. आमच्या खूप काही छोट्या मोठ्या कन्सेप्ट चालू असतात. जसं आम्ही रस्त्याच्या शेजारी दुतर्फा प्रत्येक ठिकाणी आम्ही झाडं लावतो, तुम्ही काय करू शकता? तुम्ही काय करू शकता? माझं घर, माझं गच्ची, माझी गॅलरी, माझं परसबाग, माझं बॅकग्राऊंड, माझं घरातल्या भिंती, या प्रत्येक ठिकाणी तुम्ही झाडं लावू शकता. आपल्या घरामध्ये कमीत कमी 20-25 कुंड्या असायला पाहिजे, फुलझाडं असायला पाहिजे, एखादं फळांचं झाड असायला पाहिजे. माझ्या घरी 1400 कुंड्या आहेत, या कधी बघण्यासाठी. 1400 कुंड्या माझ्या घरी आहेत. आम्ही आमचे जितके काही प्रत्येक सदस्य आहेत, काटे सरच्या घरी 100 कुंड्या असतील, जास्त असतील त्यापेक्षा. आमच्या प्रत्येक सदस्याच्या घरी आम्ही कुंड्याची संख्या वाढवली. जे जे सदस्य ज्या ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या गल्ली, त्यांची सोसायटी, त्यांची कॉलनी आम्ही झाडांनी समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जो तो मंगेश सरांनी वाढदिवसानिमित्ताने जो हा सामाजिक टच दिलेला आहे ह्या वाढदिवसाच्या उपक्रमाला कौतुकास्पद आहे. जेव्हा एखादा व्यक्ती पुढे जातो, एखादा व्यक्ती आता त्यांचं वकिली क्षेत्रामध्ये खूप चांगलं नाव आहे, मोठं नाव आहे, त्यांनी हा वाढदिवसाचा सोहळा दिला. या माध्यमातून यांच्यासारख्या सन्माननीय व्यक्तींनी समाजाला एखादा संदेश द्यायला पाहिजे आणि त्यांचं अनुकरण सगळेजण करतात. आज मी त्यांना विनंती केली, आता सर तुम्ही आज तुमचा 50वा वाढदिवस, 50 वर्ष कंप्लीट झाले, 51व्या वर्षामध्ये तुम्ही पदार्पण करत आहात. उद्या सकाळी आमच्यासोबत 51 झाडं लावण्यासाठी यायचं. म्हणजे सरांनी लगेच हो म्हटलं. सकाळी 6:15 म्हणजे सर तिथे असतील. आपणही ज्यांना शक्य असेल त्या ठिकाणी या. एन्व्हायरमेंट, क्लायमेट चेंज, प्रदूषण याच्यामध्ये मी स्वतः काय करू शकतो? आम्ही आमची टीम जर झाडं लावत असू तर तुम्हाला ते झाडं लावण्याची गरज नाही. तुम्ही एखादा वेगळा विषय घ्या, तुम्ही प्लास्टिकचा विषय घ्या, तुम्ही पाण्याचा विषय घ्या, तुम्ही ध्वनी प्रदूषण घ्या, तुम्ही हवेत होणारं आपल्या गाड्यातून वायू प्रदूषण हे विषय तुम्ही घ्या. पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, जल, तेज, वायू, हे पाचही महाभूत आता सध्या प्रदूषित झालेले आहेत. सध्या जे पाऊस पडलाय मे महिन्यापासून ते सकाळपर्यंत, हा पावसाळा नाही, हा पावसाळा नाही. तुम्ही बातम्या ऐकत नाही, सोशल मीडियावर मी सुद्धा खूप सक्रिय आहे, पण सोशल मीडियावर मला कधी पंजाबमध्ये सध्या आत्ता या क्षणाला काय चालू आहे याचं तुम्हाला आम्हाला कल्पना आहे का? निम्म्यापेक्षा जास्त 75% पंजाब हे पाण्याखाली आहे. गुडघ्या इतकं पाणी प्रत्येक घरात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात पंजाबमध्ये आहे. उत्तराखंडमध्ये काय, हिमाचलमध्ये काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आपण आपलं स्वतःला आता खूप इतकं ग्लोबलायझेशन जरी झालंय, आपण आपलं स्वतःला संकुचित करून घेतलंय. अख्खा उत्तराखंड पाण्यामध्ये आहे, अख्खा जम्मू काश्मीर, अख्खा लडाख, अख्खा हिमाचल प्रदेश पाण्याखाली आहे. खालची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, केरळ, तामिळनाडू, मद्रास, चेन्नई सगळ्या भागात पाऊस आहे. 120 वर्षापूर्वी कधीतरी मे महिन्यामध्ये पाऊस पडला होता, तो यावर्षी दणकून पाऊस पडला.
ढगफुटी काय असते हे आपल्याला मागील 5 वर्षापूर्वी माहीत नव्हतं. काल उदगीरच्या जवळ धनकवाडीमध्ये जी 15 दिवसापूर्वी ढगफुटी झाली, परवा दिवशी सोलापूरला कसा पाऊस पडला पाहिला होता का? हा पाऊस तुम्ही पाहिला होता का? निम्म सोलापूर पाण्याखाली आहे, निम्म सोलापूर. हे कशामुळं? मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे मी बोलतो तिथे एक कमिटमेंट देतो, सांगतो एक गोष्ट, पुढच्या 5 वर्षानंतर आपलं भविष्य खूप अवघड आहे. तुम्ही कितीही सोनं नाणं प्लॅटिनियम गोल्ड तुम्ही घेऊन ठेवलं, जमीन जायदाद घेऊन ठेवली, मुंबई पुणा मद्रासला हैदराबादला फ्लॅट घेऊन ठेवले, काही उपयोग नाही. पुढच्या 5 वर्षानंतर या पृथ्वीवरती फक्त 7 जीव जिवंत असतील. कोणते? एक मनुष्य प्राणी, गाय गोशाळेमध्ये आणि कापून खाण्यासाठी कोंबड, बकर, डुक्कर हे 2-3 प्राणी, म्हणजे एकूण 7 पैकी 8वा प्राणी तुम्हाला दिसणार नाही. चिमण्या पाहून किती दिवस झाले, पोपट पाहून किती दिवस झाले, कावळा पाहून किती दिवस झाले, तुम्ही स्वतः आठवा. घरातल्या पाली नष्ट झाल्या, उंदरं नष्ट व्हायला लागली, मुंग्या नष्ट झाल्या, ढेकणं नष्ट झाले. तणनाशकामुळे शेतातले सगळे छोटे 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 जंतू होते, सगळे नष्ट झाले. वाढती उष्णता, ग्लोबलायझेशन, हीट, क्लायमेट चेंज याच्यामुळे वातावरणातले सगळे छोटे छोटे कीटक, पक्षी, पशु सगळे नष्ट व्हायला लागले. कुठे आहे, कुठे राहणार, काय होणार, काहीच शक्य नाही. पुढच्या 5 वर्षानंतर हे जे भविष्य जर आपल्याला सांभाळायचं असेल तर वेळ निघून गेली आहे, वेळ निघून गेली आहे. थोडं थोडं आपण जर काही केलं तर आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये भलं आहे. तुमच्यासाठी 2-3 गोष्टी, प्लास्टिकचा वापर अत्यंत कमी करा. घंटागाडी प्रत्येकाच्या घरामध्ये येत आहे. प्लास्टिक रस्त्यावरती, प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास गटारीमध्ये, रस्त्यावरती इकडे तिकडे फेकू नका. एका ठिकाणी कॅरी बॅगमध्ये, एखाद्या बॉक्समध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या कॅरी बॅग, चिप्सचे पुडे, बिस्किटचे पुडे, जे काही रॅपर्स असतात ते एका ठिकाणी ठेवा आणि घंटागाडीला बांधून द्या. जितकं होईल तितकं पाण्याचा वापर काटकसरीने करा. एवढा जरी पाऊस पडलाय तरी जमिनीची ताण भागली नाही, कायम लक्षात ठेवा. आज तुम्हाला 500 फूट, 600 फूट, 700 फूट पाणी खोल जावं लागतं, तेव्हा कुठं पाणी लागतं, 1 इंच लागतं, अर्धा इंच लागतं. या पावसाचा त्या पाण्यासाठी काहीही फायदा नाही. जेवढं होईल तेवढं पाणी वाचवायचा प्रयत्न करा. पाणी कसं वाचवू शकतो? एक ग्लास जर पाणी घेतलं तर आपण काय करतो, अर्धा ग्लास पितो, अर्धा ग्लास शिल्लक ठेवतो, ते पाणी वेस्टेज जातं. पूर्ण पाणी पिऊन टाका किंवा घेताना अर्धा ग्लास पाणी घ्या. एवढं छोटंसं जर आपण सोल्युशन काढू शकतो.
ही लाईट कित्येक वेळा माझ्या एखाद्या कॉलेजमध्ये वगैरे काम चालू असतं, भाषण देत असतो, त्यावेळी ज्या लाईटी चालू होतात त्या सगळ्या लाईटी मी बंद करायला सांगतो. आम्ही एन्व्हायरमेंटल पर्यावरणावरती बोलतोय आणि हे सगळे लाईट जळायला लागले. हे लाईट जळण्यासाठी कमीत कमी आता 2 तासामध्ये 20-25 युनिट जळतात. एंड पॉईंट कुठं? एंड पॉईंट त्या थर्मल पॉवर स्टेशनमध्ये कोळशापासून लाईट तयार होते. कोळसा कुठून बनतो, किती झाडं ही लाईटसाठी, किती जंगल, किती खाणी याच्यासाठी खोदल्या जातात, याचा आपण छोटा छोटा मायन्यूट जर विचार केला तर आपलं जीवन भविष्यासाठी समृद्ध होतं. ही आपल्या सगळ्यांना कळकळची नम्र विनंती आहे. मंगेश सरांनी खूप चांगला उपक्रम घेतला, मला बोलवलं या ठिकाणी, थोडंसं तुमच्यासमोर बोलायला चान्स दिला. शेवटची एक सगळ्यांना विनंती करतो, उद्या सकाळी मंगेश सर आमच्यासोबत येत आहेत. हॉलमध्ये जवळपास 150 जण आपण आहोत. ज्यांचा कुणाचाही वाढदिवस असेल आमच्यासोबत या, वया इतकी झाडं लावा. माझं वय 50 असेल तर मी 50 झाडं लावेल, पुढच्या वर्षी 51 लावेल, पुढच्या वर्षी 52 लावेल, त्याच्या पुन्हा 53 लावेल. पण प्रत्येकाने झाडं लावायची. झाडं लावणं शक्य नसेल तर एकमेकाला झाडांच्या कुंड्या, फळ झाडांच्या कुंड्या, फुल झाडांच्या कुंड्या एकमेकाला भेट द्यायच्या. आपलं ऑफिस आहे, आपलं गॅलरी आहे, आपलं कार्यालय आहे, आपलं दुकान आहे, प्रत्येक ठिकाणी 10-10 कुंड्या आपण वाढवायला पाहिजे. आणि ही चळवळ चालू आहे. आपण रोज फेसबुकवर बघता, सोशल मीडियावर बघता, माझ्यासोबत आमच्या टीममध्ये भरपूर खूप काही सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, सोशल वर्कर आहेत, टीचर्स आहेत, प्रोफेसर आहेत, IT engineer आहेत, महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, मोठमोठे सरकारी अधिकारी आहेत, नगरसेवक आहेत. हे सगळेजण आपल्या टीममध्ये काम करतात. आपण सुद्धा या, आपलं सुद्धा स्वागत आहे. मी आज माझ्या सकाळी एका फेसबुक पोस्टमध्ये मी लिहिलं होतं, सध्या आजच्या या क्षणाला प्रत्येक हॉस्पिटल लातूरमधलं फुल आहे. डेंग्यू, मलेरिया, व्हायरल. हे डेंग्यू, मलेरिया, व्हायरल का होतं, त्याचा जर एंड पॉईंटला तुम्ही जाता आहे तर आपल्या घराच्या आजूबाजूला जी अस्वच्छता आहे, कुठंतरी गवत वाढलंय, कुठंतरी पाण्याचा डबका वाढलाय, कुठंतरी केर कचरा पडलाय आणि त्याच्यातून जे डास, मच्छर, चिरटं जे तयार होतात ते आपल्या घरामध्ये येतात, स्वच्छ घरामध्ये येतात. त्यांच्यापासून आपल्याला हा डेंग्यू मलेरिया होतो. आपलं घर, आपलं परिसर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही तुमच्या कॉलनीतले, तुम्ही तुमच्या फ्लॅट सिस्टीममध्ये 10 जण पुढे या. आठवड्यातून फक्त 1 तास, महिन्यातून 2-3 तास तुम्ही जर दिलं तर तुमचं एक एरिया, तुमचा घराच्या कॉलनीचा भाग आपण स्वच्छ करू शकतो. झाडं लावणं हे कुठल्याही गव्हर्नमेंटचं काम नाही, झाडाला पाणी देणं गव्हर्नमेंटचं काम नाही. झाडं लावणं, परिसराची स्वच्छता ठेवणं हे स्वतःचं इंडिव्हिज्युअल काम आहे, आपलं काम आहे. सरकार प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊ शकत नाही. आणि लातूर शहरानं आमच्या या टीमनं संपूर्ण जगभरासमोर एक आदर्श निर्माण केला आहे की इतकी लोक विदाऊट एनी बॅनर, ठीक आहे, एक नाव आहे, विदाऊट एनी बॅनर एका ठिकाणी येतात, सकाळी येऊन श्रमदान करतात, शहराची स्वच्छता करतात, डिवायडर स्वच्छता होते, झाडांच्या कटिंग होतात, अख्ख्या शहरामध्ये झाडं लावतात. जे लातूर शहर 2016 मध्ये वृक्ष ओसाड होतं, आज ते लातूर शहर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, लातूरकरांनी दिलेल्या देणगीनं आज ग्रीन हिरवगार एक ग्रीन सिटी म्हणून नाव रूपाला आलं. याचा सगळ्यांना लातूरकरांना अभिमान असायला पाहिजे. आपणही आमच्यासोबत या, आमच्यासोबत जॉईन व्हा. जिथं जागा भेटेल तिथं आपण झाडं लावू, पक्ष्यांसाठी झाडं लावू, आपल्यासाठी झाडं लावू, मधमाशांसाठी लावू, फुलपाखरांसाठी झाडं लावू, पण आपण झाडं लावू, झाडं वाढवू, झाडं जगवू आणि हे आपला जो परिसर आहे तो सगळा आपण ग्रीन करू. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनस्वी आभार व्यक्त करतो आणि मंगेश सरांना पुन्हा एकदा वडाच्या झाडाच्या इतक्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आत्ता सरांनी बोलत बोलत एक वाक्य.